आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
संविधान प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या समाजकंटकावर कठोर कारवाई करा. राष्ट्रवादी अजित पवार गटा गट प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांचे परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन. चौदा डिसेंबर रोजी शनिवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट चे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. संविधानाची विटंबना करणाऱ्या समाजकंटक आरोपीचे मास्टर माइंड अटक करा. दंगलीच्या नावाखाली निरपराध महिला विद्यार्थ्यांवरील गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे. मागासवर्गीय वस्तीमधील कॉम्बिंग ऑपरेशन थांबवावे. चौकशी न करता दाखल केलेले तिन्ही एफ आय आर रद्द करावे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील शंभर मीटर अंतरावरील सर्व व्यवसाय बंद करावे. यासह अन्य मागण्या या निवेदनावर करण्यात आल्या. आज सोलापूरहून ते विशेष करून या घटनेसंदर्भात पाहणी करण्यासाठी परभणीमध्ये आले होते. त्यांनी सर्वात प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला भेट देत अभिवादन केले. त्यानंतर झालेल्या घटनेची माहिती घेतली. त्यानंतर त्यांनी ज्या आंदोलकांवर मारहाण झालेली आहे अशा आंदोलकांची देखील जाऊन भेट घेतली आणि चौकशी केली. उपस्थित सोबत असणाऱ्या कार्यकर्त्यांना घेऊन त्यांनी जिल्हाधिकाऱ्याची भेट घेऊन सदरील प्रकरणी निवेदनही दिले आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत. शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनी.
माझी ओळख या ठिकाणी सांगतो. मी आनंद चंदनशिवे, सोलापूरचा आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटामध्ये मी महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष म्हणून सध्या का काम करतो. जी घटना गेल्या तीन दिवसापूर्वी परभणी शहरामध्ये या ठिकाणी घडली, संविधानाची जी प्रतिकृती पुस्तिका होती बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या समोर, ती ज्या पद्धतीनं त्याचं या ठिकाणी मोडतोड करण्यात आली. कारण का संविधान ही देशाला आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात भारत देशाला देऊन बाबासाहेबांनी. हा देश एवढा अखंड मजबूत तो संविधानामुळे राहिलेला आहे. परभणीसारख्या या शहरामध्ये अशा पद्धतीचं कृत्य करणाऱ्या आणि त्याच्या पाठीमागच्या जे मास्टर माइंड आहेत ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह तर होणारच आहे. परंतु ही घटना समजल्यानंतर मी बी एक भीमसैनिक असल्यामुळं या परभणीमध्ये आत्ताच बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करून त्या जागेवर या ठिकाणी भेटलो. भीमनगरमधल्या बरेच कार्यकर्ते माझ्यासोबत होते, त्यांच्यासोबत या अनेक ठिकाणी पाहणी केली. आत्ताच मी मान्य जिल्हा अधिकारी आणि काय पोलीस अधिकाऱ्यासोबत माझी चर्चा झालेली आहे. कारण का ही जी घटना ज्यांनी घडवली आहे या घटनेमुळे ही सगळ्या ॲक्शनला रिॲक्शन झालेली आहे. कारण का प्रशासनाची फार मोठी या ठिकाणी त्रुटी आणि चूक आहे. सोलापूर महानगरपालिकेने त्या ठिकाणी कायमस्वरूपी एक कर्मचारी जो या ठिकाणी ठे ठेवणं गरजेचं आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा पोलीस चौकी त्या ठिकाणी निर्माण करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी सी सी टी व्ही जरी असेल तर तिथली गस्त ही सातत्यानं असली पाहिजे. महाराष्ट्र राज्यामध्ये जे महापुरुषांचे पुतळे असतात त्यांच्या बाजूला अशा पद्धतीचे जे ऐतिहासिक वास्तू निर्माण केलेले असतात. आम्ही आमच्या सोलापूर शहरामध्ये अशा ठिकाणी ग गस्त घालतात चोवीस तासामध्ये पोलीस तासांच्या सारखं तासा तासाला. परंतु ज्या पद्धतीनं प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे ही घटना घडली, प्रशासन तर या ठिकाणी दक्ष राहिलं असतं. रात्री घडलेली घटना त्यावेळेला भीमसैनिकांना किंवा आंबेडकर अनुयायांना विश्वासात घेऊन तर ही घटना त्यावेळेला रात्रीच ही शांततेमध्ये पार पडली असती. परंतु त्याचा उद्रेक या ठिकाणी बघा, ही शहर या ठिकाणी परभणीसारख्या शहरामध्ये ज्या पद्धतीनं आंबेडकरी अनुयायांनी रस्त्यावर उतरून आणि काय लोक बाहेरचे लोक येऊन ह्या आंदोलनाला गालबोट लावून हिंसक करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, जेणेकरून महायुतीचं सरकार राज्यामध्ये आलेलं आहे.
नुकत्याच विधानसभा.
इथल्या जे विरोधी पक्षाला आहे ना, हे जी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये ज्या बघा ई एम असेल किंवा अशा पद्धतीचे संविधानाचे मुद्दे असतील, आरक्षणाचे मुद्दे असतील, त्या असे मुद्दे काढायचं ना जे आमच्या जे आंबेडकरी समाज आहे या समाजाला रस्त्यावर आणून जो या ठिकाणी शिकणारा पोरगा आहे त्याला अशा पद्धतीनं गुन्हेगार करण्याचा जो कट कटकारस्थान इथल्या प्रस्थापित आणि अनप्रस्थापित लोक जे करत आहेत या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. कारण का ह्या सगळ्या गोष्टी जी ज्या पद्धतीनं या परभणी शहरामध्ये घडलेल्या आहेत, आमच्या माता भगिनीवर सुद्धा.